नमस्कार, मी साहेबराव भाऊराव जाधव उर्फ साई सर, भारतीय जनता पार्टी लातूर जिल्हा उपाध्यक्ष, भटक्या विमुक्त आघाडी व तसेच संजय गांधी निराधार समिती औसा सदस्य. या किल्लारी व परिसरामध्ये V K NEWS चॅनलनी खूप असं मोठी कामगिरी केली, त्याबद्दल त्यांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा व किल्लारी व परिसरातील नागरिकांनाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी सण हा खूप लगबगीचे लगबगीचा सण असतो. त्यामध्ये धनत्रयोदशीची पूजा केली जाते, त्याला आपण धनतेरस म्हणतो. आरोग्य व्यवस्थित राहावं किंवा आरोग्यदायी जीवन जगता यावं म्हणून धन्वंतरी देवाची पूजा केली जाते. बालप्रतिपदा म्हणजे पाडवा, इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे म्हणून पाडव्याची पूजा केली जाते आणि या पाड माझा बळीराजा सुखी राहावं म्हणून ह्या पाडव्याची पूजा केली जाते. धनधान्यानं घर संपत्तीने घरामध्ये लक्ष्मी वावरावं म्हणून लक्ष्मीपूजन केली जाते. अभ्यंग स्नान म्हणून आरोग्यदायी शरीर राहावं म्हणून अभ्यंग स्नानाचा कार्यक्रम केलं जातं. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे भाऊबीज, भावाचं आणि बहिणीचं नातं अटूट राहावं आणि कायम टिकून राहावं म्हणून भाऊबीज भाऊबीजही या दिवाळीनिमित्त केले जाते. हा पाच सहा दिवसाचा सण असतो आणि महाराष्ट्र व पूर्ण भारतामध्ये खूप उत्साहाने साजरा केला जातो. तसंच सगळं मी एवढं बोलून सगळ्यांना अजून एकदा व्ही के न्यूजला व नागरिकांना व माझ्या बंधू भगिनींना, बालमित्रांना सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. नमस् धन्यवाद. मी साई सर, किल्लारी.